नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी रव्याचे झटपट होणारे असे आप्पे पाहणार आहोत. नाश्त्याचे तेच तेच प्रकार खाऊन जर तुम्हाला खूप कंटाळा आला असेल तर असे मऊ लुसलुशीत आणि छान असे टम्म फुगलेले आपण रव्याचे आप्पे आज झटपट बनवणार आहोत. हा नाश्ता अगदी कमी वेळेमध्ये तयार होतो आणि चवीला इतका अप्रतिम होतो की तुम्ही एकदा बनवलं तर नेहमी अशाच प्रकारचे आप्पे बनवणार याची मला खात्री आहे. तर चला आपण जास्त वेळ न काढता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपल्याला रव्याचे आप्पे बनवण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 कप एवढा बारीक रवा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी जर जाड रवा तुम्ही घेणार असाल तर त्याला तुम्ही जरा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आता 1 कप रवा आपण घेतलेला आहे. तर यासाठी आपण आता अर्धा कप एवढं दही घेणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी आंबट दही घ्यायचं आहे. दही थोडं जास्त आंबट असेल तरीसुद्धा चालू शकणार आहे. जर तुमच्याकडे दही नसेल आणि ताक असेल तर तुम्ही रवा भिजवण्यासाठी ताकाचा सुद्धा उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे पहा, आपण पहिल्यांदा दही रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर थोडं थोडं करून पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. पहिल्यांदा कप भरून पाणी मी घेतलेलं आहे, त्याच्यातलं पाव कप पाणी मिक्स केलेलं आहे. आता हा रवा छान असा आपण एकजीव करून घेऊया दह्यासोबत आणि पाण्यासोबत. आणखी थोडं पाणी लागत आहे, तर आणखी पाव कप एवढं पाणी मी मिक्स केलेलं आहे आणि रवा आता छान आपण एकजीव करून घेऊया. आता हा रवा आपल्याला तासभरासाठी तरी भिजत ठेवायचा आहे, म्हणजे तो छान फुलून येतो. झाकण ठेवूया आणि रवा आपण भिजत ठेवूया. आता आपला रवा भिजत आहे तोपर्यंत आपण आप्प्यांसाठी छान अशी चटणी तयार करून घेणार आहोत. तर चटणीसाठी साहित्य पाहूया. या ठिकाणी मी अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे, म्हणजे नारळाची एक बाजू घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर, 2 मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, त्याचसोबत थोडंसं आलं, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साखर असं साहित्य घेतलेलं आहे. तर चटणी बनवण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा ओलं खोबरं घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला 2 मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया. तर कोथिंबीरीमुळे आपल्या चटणीला रंग फार सुंदर येतो. त्याचसोबत आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे. तर अर्धा इंच एवढं आलं मी घेतलेलं आहे. आता 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या मिक्स करूया आणि आता आपण 1 चमचाभर साखरसुद्धा यामध्ये घालायची आहे. तर पहिल्यांदा हे वाटण करताना आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. पाणी न घालताच आपण याला वाटून घेणार आहोत. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. अर्धी वाटी एवढं आपल्याला पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे.
आणि परत आपण आता याचं झाकण बंद करून घेऊया आणि छान अशी एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर चटणी आपली तयार आहे, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या चटणीला छान अशी आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर फोडणीसाठी आपण एका कडल्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. आता तेल छान तापू द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घालणार आहोत मोहरी. आता मोहरी तडतडली की यामध्ये घालायची आहे 1 चमचा उडदाची डाळ. उडदाची डाळ थोडीशी लालसर होऊ द्यायची आहे. आता त्यानंतर घालूया कढीपत्ता. तर कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घातलेली आहेत आणि त्याचसोबत अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आता फोडणी छान आपण मिक्स करून घेऊया आणि आता ही फोडणी आपण आपल्या चटणीवरती घालून घ्यायची आहे. आणि आता ही फोडणी आपण चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपली ही चटणी आता तयार आहे आप्प्यांसोबत खाण्यासाठी. तर ही चटणी तुम्ही आप्प्यांसोबत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा डोसे, इडली, आंबोळी यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. ही चटणी चवीला अतिशय छान लागते. तर कोणत्याही साऊथ इंडियन डिशसाठी ही चटणी अप्रतिम अशी चवीला लागते. तर आता चटणी आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपला रवा कितपत भिजलेला आहे ते पाहूया. तर पहा, रवा छान असा भिजलेला आहे, छान फुलून आलेला आहे आणि याच्यातील ओलावा पूर्णपणे कमी झालेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं पाणी मी मिक्स केलेलं आहे. आता व्यवस्थित पाणी मिक्स झालं, आपण यामध्ये पुढचे इन्ग्रेडियंट्स मिक्स करणार आहोत. तर या आप्प्यांसाठी आपण वेगवेगळ्या अशा भाज्या कट करून ठेवलेल्या आहेत, जसं की कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्ही यामध्ये शिमला मिरची, गाजरसुद्धा मिक्स करू शकता आणि हिरव्या मिरच्यासुद्धा 2 मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही लहान मुलांसाठी जर आप्पे बनवणार असाल तर हिरवी मिरची अजिबात वापरू नका. तर आता हे सर्व साहित्य आपण आप्प्यांच्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे. आपण भाज्या मिक्स केल्यानंतर हे दाटसर आलेलं आहे. तर यामध्ये आणखी आपण 2-3 टेबलस्पून एवढं पाणी मिक्स करून घेऊया. आपल्याला या बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ ठेवायची आहे. तर पहा, व्यवस्थित पाणी मिक्स करून झाल्यानंतर हे बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे.
रवा हा पाणी शोषून घेतो, त्यामुळे हे बॅटर आहे ते जसं जसं आपण याला जास्त वेळ ठेवून देऊ तसं याच्यामध्ये दाटसरपणा येण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया, म्हणजे 1 चमचाभर मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे खाण्याचा सोडा. तर मी या ठिकाणी आपला जो खाण्याचा सोडा असतो तो अर्धा चमचा घेतलेला आहे. तुम्ही जर इनो घालणार असाल तर ते सुद्धा तुम्ही फक्त अर्धा चमचाच इनो घालायचा आहे. आता सोडा मिक्स करायला लागला की हे मिश्रण हलकं व्हायला सुरुवात होतं. एकदमच असं फ्लफी आणि हलकं हलकं असं मिश्रण आपल्याला हाताला जाणवायला सुरुवात होते. तर आता याच वेळी जेव्हा मी सोडा मिक्स करत होते त्याचवेळी मी गॅसवरती आप्प्यांचा तवा गरम करायला ठेवलेला होता. तर आता आप्प्यांचा तवाही गरम झालेला आहे. आपण या मिश्रणामध्ये 1 चमचाभर तेल घालून हे तेलसुद्धा छान मिक्स करून घेऊया. जर आप्प्यांमध्ये असं तेल घातलं की आप्पे छान मौसूद होतात. तर आपलं आप्प्यांचं पात्रसुद्धा छान असं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालूया. 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि पूर्ण आप्पे पात्र आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण आप्पे जेव्हा यामध्ये घालणार तेव्हा ते अजिबातसुद्धा आप्पे पात्राला चिकटणार नाहीत. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. आता छान आपलं आप्पे पात्र तापल्यानंतर गॅस लो करायचा आणि त्यानंतरच आपण आप्प्यांचं जे बॅटर बनवून ठेवलेलं होतं ते एक एक चमचा आपण प्रत्येक असं आप्प्याच्या साच्यामध्ये घालायचं आहे. तर ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवलेला आहे तसं चमच्याने फक्त एक एक चमचा आपण अशा प्रकारे आप्प्याचं मिश्रण हे आप्पे पात्रामध्ये घालत जायचं आहे. तर पहिल्यांदा आपण आप्पे घालताना कडेच्या साच्यामध्ये घालायचे आहेत आणि मधल्या साच्यामध्ये अगदी शेवटी घालायचं, कारण मधला भाग हा जास्त लवकर तापलेला असतो कडेच्या भागांपेक्षा. तर अशा प्रकारे पहा सर्व मिश्रण मी आप्पे पात्रामध्ये घातलेलं आहे. तर आपले या ठिकाणी 7 आप्पे होणार आहेत एका वेळेला. आता यावरती झाकण ठेवूया आणि लो गॅस ठेवायचा आहे आणि मिनिट ते 1.5 मिनिट तरी आपल्याला याला अजिबातसुद्धा हलवायचं नाही. म्हणजे आप्पे छान असे शिजून येतात, व्यवस्थित असे फुलले जातात. आणि ज्यावेळी आपण आप्प्याच्या मिश्रणामध्ये सोडा घालतो त्याचवेळी लगेच आप्पे बनवायला घ्यायचे, म्हणजे ते छान फुलून येतात. तर पहा 2 मिनटं झालेली आहेत आणि वरच्या बाजूने पाहू शकता तुम्ही आप्पे किती छान असे फुलून वरती आलेले आहेत, छान फुगलेले आहेत. तर वरून 1 चमचाभर तेल मी लावून घेतलेलं आहे. आता आप्पे आपण सोडवून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे कडेने आप्पे सोडवून घ्यायचे आणि त्याला उलटा करून परत आपल्याला उलटे करून दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचे आहेत. तर एक एक आप्पे व्यवस्थित आपण सोडवून घेऊया आणि उलटवून त्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं आपण भाजून घेऊया. तर यावेळी आपण गॅस एकदम लो ठेवायचा, म्हणजे आपल्या हाताला सुद्धा वाफ लागत नाही आणि आपल्याला आप्पे सोडवणं जरा सोपं जातं.
तर पहा, आपला आप्प्यांचा तवा छान असा ग्रीस झाल्यामुळे एक एक आप्पे असं वरती पटकन निघून येत आहेत आणि मिश्रणही छान असं फुललेलं आहे, त्यामुळे आपले आप्पे एकदम स्पॉन्जी होणार आहेत. आता सर्व आप्पे आपले उलटवून झालेले आहेत आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवण्याची अजिबातच गरज नाही. आपण दुसऱ्या बाजूने याला शेकून घेऊया. तर 1 चमचाभर तेल अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे, म्हणजे आप्पे छान आपले दुसऱ्या बाजूनेही छान भाजले जातात तांबूस रंगावरती आणि ते काढणंसुद्धा सोपं जातं. तर आता आणखी 2 मिनटं आपण याला लो फ्लेमवरती दुसऱ्या बाजूने छान भाजून घेऊया. तर आता 2 मिनटं झालेली आहेत. आपण पाहूया आपले आप्पे दुसऱ्या बाजूनेही छान शेकले गेलेले आहेत की नाहीत. तर पहा, व्यवस्थित असं दुसऱ्या बाजूने सुद्धा आपले आप्पे छान शेकले गेलेले आहेत. आता एक एक आप्पे आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे सोडवून आपण त्याला उलटवून घेऊया. तर पहा, सर्व आप्पे आपण काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे दुसऱ्या बाजूनेही छान तांबूस रंगावर आप्पे शिजले गेलेले आहेत. आता परत एकदा उलटे करून ठेवूया आणि आपण याला गरमागरम आता चटणीसोबत सर्व करूया. तर आपले हे रव्याचे आप्पे बनवणं अतिशय सोपं आहे. आपण आदल्या दिवशीसुद्धा हे बॅटर जर मिक्स करून ठेवलं, आप्प्यांचं बॅटर जर मिक्स करून ठेवलं तरी सकाळी आपण नाश्त्यासाठी झटपट असे आप्पे बनवू शकतो किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा किंवा मुलांच्या नाश्त्यासाठी सुद्धा अगदी झटकीपट हे आप्पे आपण तयार करून घेऊ शकतो. आता सगळे आप्पे काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे पहा, आपले रव्याचे झटकीपट असे आप्पे तयार करून झालेले आहेत. आता आपल्याला पुढचे आप्पे बनवताना सुद्धा परत एकदा या पॅनला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल छान लावून घेतल्यानंतरच परत आपण यामध्ये आप्प्यांचं बॅटर घालायचं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक वेळी आपण जेव्हा नवीन आप्प्यांचा घाणा काढणार आहोत त्यावेळेला प्रत्येक वेळी आपण तव्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे आप्पे चिकटत नाहीत आणि छान असे फुलून वरती येतात आणि आपल्याला हे बनवणं सोपं जातं. पहिल्यांदा आप्पे उलटवताना घाई करायची नाही, भरपूर तेल लावून घ्यायचं आणि वरच्या बाजूने छान असे फुलून आल्यानंतरच एक एक करून आपण आप्पे सोडवून घ्यायचे आणि त्यानंतर उलटवून घ्यायचे, म्हणजे आप्पे तुटण्याची शक्यता जरा कमी राहते. त्याचसोबत आपण जेव्हा आप्पे उलटवणार आहोत तेव्हा दुसऱ्या बाजूनेही त्याला 2 मिनिटं छान शेकून घ्यायचं, म्हणजे आपले आप्पे अजिबातसुद्धा कुठल्याच बाजूने कच्चे राहत नाहीत, आतमधून सुद्धा छान असे फुलून येतात आणि ते शिजले जातात. तर पहा, याच प्रकारे मी दुसरा घाणासुद्धा बनवून घेतलेला आहे आणि पुढचे सर्वच आपण आप्पे अशाच प्रकारे बनवून घेणार आहोत आणि सर्व करणार आहोत आपल्या चटणीसोबत मस्त असे रव्याचे झटपट होणारे असे आप्पे.
तर पहा, आपली नारळाची चटणी आपण या आप्प्यांसोबत सर्व केलेली आहे. आता आपण एक आप्पे फोडून पाहूया कशा प्रकारे ते आतमधून शिजलेले आहेत ते. तर पहा, आपले आप्पे किती छान झालेले आहेत, आतपर्यंत असे छान शिजलेले आहेत आणि मस्त असे फुगलेले सुद्धा आहेत. मी तर एन्जॉय करत आहे नारळाच्या चटणीसोबत गरमागरम आप्पे. रव्याचे आप्पे हा एक पोटभरीचा मेनू आहे. जर तुम्ही नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी बनवणार असाल तरी हे झटपट होऊन जातात. अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा सकाळच्या घाईमध्ये आपण आप्पे बनवू शकतो आणि टिफिनलासुद्धा देऊ शकतो. फक्त लहान मुलांसाठी बनवणार असाल तर यामध्ये तुम्ही मिरचीचा वापर करू नका. तर तेच तेच नाश्त्याचे प्रकार खाऊन कंटाळा आले असेल तर तुम्ही हा असा वेगळा मेनू जरूर ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत भरपूर शेअर करा. आणि breakfast च्या अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन पूर्णपणे मोफत आहे. तर भेटूया आपण छान अशी नवीन नाश्त्याची रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching, take care and bye bye.